आता एक मोठी बातमी ऑपरेशन सिंदूर संदर्भात सध्या समोर येते. ऑपरेशन सिंदूरमध्ये 100 पेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याचं आता कबुली देण्यात आली आहे. मोठी बातमी सध्या या संदर्भातली समोर आलेली आहे. पाकचे 64 सैनिकांचा मृत्यू झालाय तर 90 जण जखमी झाल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. भारतीय सैन्याचे पाक आणि पीओकेतील 9 छावण्यांवरती हे हल्ले होते आणि याच संदर्भात आता या ऑपरेशन सिंदूरमध्ये एकूण 164 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. भारतीय सैन्य दलानं ही अधिकृत माहिती सध्या स्पष्ट केली आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा झालाय अशी भारतीय सैन्य दलानं अधिकृतरित्या आता माहिती दिलेली आहे. पाकचे 64 सैनिकांचा मृत्यू झालाय तर 90 जण जखमी असल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. तर भारतीय सैन्यानं पाक आणि पीओके मधील 9 छावण्यांवरती हे हल्ले केले होते आणि यामध्ये एकूण 164 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती भारतीय सैन्य दलानं दिली आहे. त्यामुळे आता एकंदरीतच 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. ऑपरेशन सिंदूर संदर्भात ही मोठी अपडेट सध्या समोर आल्याचं पाहायला मिळते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे यांच्याकडून. शिंदे सर, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की ऑपरेशन सिंदूर संदर्भात भारतीय सैन्यानं ही मोठी माहिती स्पष्ट केली आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, खरं तर हे पहिल्यांदाच असा अधिकृत आकडा घोषित करण्यात आला आहे. जेव्हा भारताने पहलगाम हल्ल्यानंतर जेव्हा भारताने ऑपरेशन सिंदूर केलं, त्याच्यानंतर सांगण्यात आलं, म्हणजे दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, जेव्हा सांगण्यात आलं की 100 पेक्षा जास्त दहशतवादी मारले गेलेत, पण पाकिस्तानचे किती सैनिक किंवा अन्य अधिकारी मारले गेले याची काही माहिती नव्हती. परंतु काल रात्री ऑफिशियल एक्स पोस्टवरती ही माहिती देण्यात आली आहे की पाकिस्तानचे 64 सैनिक आणि दहशतवादी हल्ल्यामध्ये 100 दहशतवादी ठार झालेले आहेत आणि त्याच्याशिवाय पाकिस्तानचे 90 नागरिक जखमी झाल्याची माहिती आहे. नागरिक नाही, पाकिस्तानचे 90 सैनिक आणि अन्य काही नागरिक ह्याच्यावरचे बॉर्डरवरचे ते जखमी झाल्याची माहिती आहे. तर हा एक म्हणजे जे भारतातले काही विरोधक जेव्हा सरकारला विचारत होते की किती जण मेले, कोण मेले ह्याची माहिती द्या, आपले किती एअरक्राफ्ट पडले त्याची माहिती द्या, तर आपले एअरक्राफ्ट किती पडले हे माहिती मागण्यापेक्षा त्यांनी पाकिस्तानमध्ये काय झालं त्याची माहिती पाहिजे होती. तर ती माहिती भारतीय सैन्य दलाने काल अधिकृतरित्या घोषित केली आहे आणि त्यानुसार 164 जणांचा मृत्यू आणि 90 जण जखमी झालेले आहेत. अंकिता.
निश्चित सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे भारतीय सैन्य दलानं आता ही अधिकृतरित्या माहिती स्पष्ट केल्याचं पाहायला मिळतंय.